मित्रांनो, मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सार्थक रूममध्ये काम करत असतो. तेवढ्यातच आदर्श तेथे येतो आणि त्याला म्हणतो, काय रे सार्थक, हा एवढा लहानसा फोन कुणी मागवला होता? त्यावेळी आता सार्थक म्हणतो, ती एक गंमत आहे, मीच मागवला होता. आदर्श विचारतो, एवढा लहानसा फोन याच्यावरून कुणाला तुला फोन करायचा आहे? तेव्हा सार्थक म्हणतो, आनंदीला, फक्त आनंदीला फोन करण्यासाठी मी हा नंबर घेतला आहे. आदर्श म्हणतो, चांगला आहे हां, तर आता मी नवीन सिम कार्डसुद्धा घेतला आहे असं सार्थक म्हणतो. माझ्या वॉलेटमध्ये आहे तेवढं घेतोस का तू? तेव्हा ठीक आहे असं आदर्श म्हणतो आणि त्याला ते सिम कार्ड देतो. मग आता सार्थक म्हणतो की मी आता हे सिम कार्ड टाकतो आणि पहिलाच आनंदीला मेसेज करतो. तेव्हा तो सिम कार्ड टाकून आनंदीला मेसेज करतो की तो I love you आणि डिअरचं स्पेलिंग चुकीचं लिहितो. त्यामुळे आता आदर्श म्हणतो, असं का केलं? सार्थक म्हणतो, आमची एक गंमत आहे म्हणून. तेव्हा दुसरीकडे आनंदी आलेला मेसेज पाहते आणि म्हणते, कोण आहे हा बावळट नालायक माणूस? कारण त्याला डिअरचं स्पेलिंगसुद्धा लिहिता येत नाही आणि मला हिंमतच कशी झाली याला मेसेज करायची, आता याच्याकडे पाहतेच असं म्हणून ती लगेच आता त्या नंबरवर कॉल करते. तर आता सार्थक म्हणतो, आला आला फोन आला आदर्श दादा. त्यावेळी आता आदर्श म्हणतो, फोन उचल आणि स्पीकरवर टाक. कॉल लगेच रिसीव्ह करतो आणि स्पीकरवर टाकतो. इकडून आनंदी आता खूप भडकलेली असते आणि म्हणते की कोण आहात तुम्ही, बावळट कुठले, मला मेसेज करण्याची हिंमतच कशी झाली, मला पुन्हा मेसेज केला ना तर मी पोलीस स्टेशनमध्येच कंप्लेंट देईल आणि डेअरचं स्पेलिंग तरी लिहिता येतं का तुम्हाला, बावळट कुठले असं म्हणून आनंदी आता खूप बोलत असते. त्यावेळी सार्थक मात्र इकडे हसत असतो. तेवढ्यातच तेथे आई येते आणि म्हणते, काय गं आनंदी, काय झालं? त्यावेळी आनंदी म्हणते, बघ ना गं, कोण माणूस होता, त्याने मला I love you असा मेसेज केला. आई म्हणतात, अगोदर तू फोन ठेव बरं. तेव्हा आनंदी आता फोन ठेवते. दुसरीकडे आदर्श म्हणतो, अरे सार्थक जरा अति झालं हे. सार्थक म्हणतो, हो का, मला कळालंच नाही, मी पुन्हा रिटर्न कॉल करू का? तेव्हा आता आदर्श म्हणतो, हो. सार्थक आता फोन करायला जातो, परंतु आता आनंदीचा फोनच स्विच ऑफ असतो. ते दोघेही आता खूप हसत असतात. दुसरीकडे आई म्हणते, हे बघ, बायको जर नवऱ्याबरोबर असेल ना तर सेफ असते, अशी एकटी बाई रस्त्याने जाताना दिसली ना तरी चार जणांच्या नजरा तिच्याकडे असतात. त्यात सार्थकराव तुला इथे सोडून गेले आहेत, तू एकटी फिरताना दिसत असेल, मग कुणीतरी तुला मेसेज केला असेल. आनंदी म्हणते, असं काही नाही आहे गाई, चुकून आला असेल, त्यात काय एवढं. आणि हे बघ, कविता मॅडम इकडे आल्या होत्या, ते सर्वांना सांगायला हवं, निदान सार्थक सरांना तरी. तेव्हा मालती म्हणते की हे सांगायची गरज नाही आहे, उगीच तुझ्या घरच्यांना वेगळाच डाऊट येईल की तुम्ही दोघी एकत्र आहात, बोलत आहात आणि गैरसमज झाल्यानंतर मग. त्यावेळी आनंदी म्हणते, अगं गैरसमज याने नाही होणार, गैरसमज यामुळे होतील की मी सांगितलं नाही म्हणून, मी नंतर सार्थक सरांना कॉल करूनच घेते, तेव्हा बघ बाई तुझी जबाबदारी असं म्हणून आनंदीची आई आता तेथून जाते. तेव्हा आनंदी विचार करत राहते. इकडे सुधाने मस्त असा सार्थकच्या आवडीचा जेवणासाठी बेत बनवलेला असतो. आदर्श मुद्दामच विचारतो, काय गं काकू, कसला आज आनंद झालाय तुम्हाला एवढा? त्यावेळी आता सार्थक म्हणतो, गप्प बस रे भाई. सुधा म्हणू लागते, घरच्यांसाठी बेत बनवायला काही आनंदच असायला हवा का, आता आनंदच आहे तसा.
तर या दोघांना समजलेलं असतं की आनंदी घरात नाही म्हणून यांना सर्वांना आनंद झालाय, पण ते दोघे आपले शांत बसतात. तेवढ्यातच आता आनंदीचा सार्थकला फोन येतो. सार्थक आता आदर्शला धक्का मारतो आणि म्हणतो आला फोन, असं म्हणून तो फोन कट करून टाकतो. दुसरीकडे आनंदी म्हणते बापरे माझा फोन कट केला. त्यावेळी ती म्हणते की मी पुन्हा एकदा फोन करते. इकडे सार्थकच्या मोबाईलवर पुन्हा तो फोन येतो. वृंदा संशयित नजरेने त्याच्याकडे पाहू लागते, मात्र सार्थक हसूनच तो फोन कट करतो. अक्षू विचारते अरे दादा कुणाचा फोन आहे, पण सार्थक काहीच बोलायला तयार नसतो. आनंदी पुन्हा एकदा फोन करण्याचा विचार करते. तर दुसरीकडे अक्षू विचारत असते अरे दादा कुणाचा फोन येतोय. त्यावेळी सार्थक म्हणतो अगं ती डिझायनर आहे ना, तिचा फोन येतोय. आता सार्थक पुन्हा तिसऱ्यांदा फोन कट करतो. त्यावेळी सुधा म्हणते महत्त्वाचा कॉल असेल, अरे घे. पण आता सार्थक म्हणतो आपण जेवण करतोय ना, मग नको घ्यायला, असं म्हणून तो फोन स्विच ऑफ करून ठेवतो. दुसरीकडे आनंदीच्या फोनची बॅटरी देखील आता स्विच ऑफ झालेला असतो. तर इकडे सार्थकचं जेवण करून होतो, तो आनंदीला पुन्हा कॉल करतो, परंतु आनंदीचा फोन स्विच ऑफ आल्यामुळे त्याला जरा टेन्शन येतं. तो म्हणतो माझी आयडिया माझ्यावरच भारी पडलेली दिसते. मग नंतर आता सार्थक म्हणतो की आई मी जरा बाहेर जाऊन येतो, कारण जास्त जेवलोय ना, शतपावली करतो. तेव्हा सुधा म्हणते बरं ठीक आहे. सार्थक तेथून गेल्यानंतर वृंदा आता म्हणते आपला सार्थक किती खुश आहे ना. त्यावरती सुधा म्हणते हो ना, अगदी पोटभर जेवलाय. देवाकडे एकच मागणं मागते, त्या आनंदीला आपल्या घरातून आणि सार्थकच्या आयुष्यातून कायमची दूर जाऊ देत. दुसरीकडे मालती म्हणते की अहो मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. अण्णा शेजारी तिच्या बसलेले असतात. त्यावेळी अण्णा विचारतात काय, तेव्हा आम्ही हळदी कुंकवाच्या तिथे गेलो होतो असं म्हणून ती घडलेला सर्व प्रकार तेथे सांगत असते. त्यावेळी अण्णांना जर धक्का बसतो, ते म्हणतात जाऊ देत, काहीही होऊ देत, परंतु आपल्या सार्थकरावांनी आनंदीची संक्रांत किती छान प्रकारे साजरी केली, ही पॉझिटिव्हच गोष्ट आहे आपल्यासाठी. तेव्हा मालती म्हणते अहो पण ते सार्थकरावांचं दुसरं लग्न करण्याचं म्हणतायत त्या रेश्मा मॅडम बरोबर. त्यावेळी अण्णा म्हणतात असं काहीही होणार नाहीये. मग आता दुसरीकडे सुधा बाहेर येऊन पाहते तर सार्थक अजूनही तेथेच असतो, पण तो आता आनंदीला सारखा कॉल करत असतो हे सुधाच्या लक्षात येत नाही. सुधा आतमध्ये जाते तर बाहेर आता सार्थक विचार करतो आनंदीचा कॉल लागत नाही, काय करावं बरं. तेव्हा तो लगेच आता आनंदीकडे जायला निघतो. इकडे वृंदा आता सुधाला विचारते काय गं सार्थक कुठे आहे, तेव्हा तो बाहेर शतपावली घालतोय असं आता सुधा म्हणते. त्यावेळी तुझ्या एक गोष्ट लक्षात येते का, जेव्हा आपण जेवणाच्या टेबलवर होतो तेव्हा सार्थकला सारखा कुणाचा तरी फोन येत होता आणि तो फोन तो कट करत होता, तुला काही वेगळं वाटत नाही का? सुधा म्हणते नाही गं, सार्थक बदललाय आता आणि माझ्याबरोबर तो कधीही खोटं बोलणार नाही. त्यावेळी वृंदा म्हणते अगं त्या हलव्याच्या दागिन्यांवरून तुला समजत नाही पण मला समजलंय. केदारराव मला म्हणाले की कोणतीही डिझायनर आज ऑफिसमध्ये आली नव्हती किंवा मकर संक्रांतीचं फोटोशूटसुद्धा झालं नव्हतं. त्यावेळी सुधाला जरा धक्का बसतो. त्यावेळी सुधा म्हणते, पण माझा सार्थक असं नाही वागणार, खोटं नाही बोलणार. आता त्या दोघीही खात्री करण्यासाठी बाहेर येतात तर सार्थक आता तेथून गायबच झालेला असतो. दोघींनाही प्रश्न पडतो, नक्की सार्थक कुठे गेला असेल. दुसरीकडे आता घरातील लाईट जाते म्हणून मालती अण्णांना विचारते, काय हो बिल भरला होता ना? अण्णा म्हणतात, हो भरला होता, मग अचानक लाईट कशी गेली? हा प्रश्न आता सर्वांनाच पडतो. आनंदी आता म्हणते की थांबा अण्णा, मी बाहेर पाहून येते लाईट नक्की कशी गेली. तेव्हा ठीक आहे असं अण्णा म्हणतात. आनंदी आता बाहेर जाते तर सार्थक तेथे असतो. तेव्हा आनंदीला आता खूप मोठा धक्का बसतो. ती म्हणते, तुम्ही इथे? तेव्हा तो तिचं तोंड दाबतो आणि म्हणतो, मी तुम्हाला भेटायला आलो, तुम्हाला किती वेळा मी कॉल केले, तुम्ही रिसीव नाही केले, मग तुम्ही केले, फोन का स्विच ऑफ येत होता तुमचा? त्यावेळी आनंदी म्हणते, तुम्ही मला मेसेज केला, कधी केला? तेव्हा सार्थक म्हणतो, मी ते नंतर सांगतो. समोरच पाहतो तर कोणाची तरी तेथे गाडी येते. तो म्हणतो, ही गाडी तर मला ओळखीची दिसतीये, म्हणून तो आता तिकडे पाहतो तर सुधा आणि वृंदा तेथे आलेले असतात. तेव्हा आता सार्थकला आणि आनंदीला त्या दोघींना पाहून खूप मोठा धक्का बसतो. ते दोघेही आता तेथे लपून बसतात. सुधा आणि वृंदा या दोघीही घरात येतात आणि सार्थकला आवाज देत असतात. तेव्हा घरातील सर्वजण म्हणतात की सार्थक इथे नाही आहे. त्यावेळी आनंदी कुठे आहे मग असं सुधा आता विचारू लागते. तेव्हा आनंदी इथे फेरफटका मारण्यासाठी बाहेर गेली असेल असं आता मालती म्हणते. त्यावेळी आता सुधा म्हणते की एक गोष्ट लक्षात ठेवा, माझा सार्थक माझ्याबरोबर कधीही खोटं बोलला नाही, या मुलीमुळे तो बोलायला लागला आहे. त्यावेळी आता वृंदा म्हणते, जर एवढी खऱ्याची होती तर तिने पहिलं लग्न टिकवलं असतं. आपल्या एवढ्या मोठ्या बिझनेसमॅन सार्थकला तिने पूर्णपणे बदलून टाकलंय. इथे येतो काय तो, सासरी राहतो काय, कपडे धुतो काय, स्वयंपाक करतो काय, त्याचं हे वागणं आम्हाला अजिबात आवडत नाही. त्यावेळी आता अण्णा म्हणतात, सार्थकराव इथे आले, आनंदीला भेटले तरी कुठे बिघडलंय, त्या दोघांचं आता लग्न झालंय. आता सुधा आणि वृंदा या दोघीही घरच्यांबरोबर खूप वाद घालू लागतात. दुसरीकडे आनंदी आणि सार्थक दोघेही गार्डनमध्ये येतात. तेथे सर्व कपल एकमेकांबरोबर गप्पा मारत असतात. आनंदी आता डोळे झाकून घेते आणि म्हणते, काय चाललंय यांचं, तुम्ही मला इथे कुठे आणलं आहे? त्यावेळी सार्थक म्हणतो, अहो इथे जरा बसा, मला तुमच्याबरोबर थोडं बोलायचं आहे असं म्हणून तो म्हणतो, एका हाताचं अंतर ठेवतो वाटलं तर. त्यावेळी आता तुमचा मोबाईल स्विच ऑफ कसा होता ते सांगा अगोदर. आनंदी आता घडलेला सर्व प्रकार सांगू लागते आणि म्हणते की अहो मला कोणीतरी मेसेज केला, I love you dear, मी त्या नंबरवर पुन्हा कॉल केला तर हम आपके चाहने वाले है असं तो माणूस गुरमाईने बोलत होता. त्यावेळी आता सार्थक हसतो आणि म्हणतो, तो मीच होतो. आनंदीला आता आश्चर्य वाटतं. मित्रांनो, पुढील भागामध्ये आता पोलिसांची गाडी त्या गार्डनमध्ये येते. त्या सर्व कपलला सर्व पोलीस पकडून घेऊन जातात. सार्थकचं म्हणणं ऐकून न घेता आनंदी आणि सार्थकला देखील ते पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जातात. दुसरीकडे आता सुधा सार्थकला कॉल करते आणि विचारते, तू कुठे आहे? तर तो म्हणतो, मी पोलीस स्टेशनला आहे. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.